सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजचा अनुभव सतीश राठोड दादा यांचा आहे. हा अनुभव ऐकल्यानंतर प्रत्येकाला कळणार आहे की महाराजांची शक्ती कशी आहे. जर महाराजांची एखादी सेवा करण्याची तळमळ असेल तर महाराज ती सेवा आपल्याकडं कसे करून घेतात हे आपल्याला समजणार आहे. चला तर मग अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच नवीन नवीन महाराजांचे रोज अनुभव आपल्या चॅनलवरती येत असतात. आणि ज्यांना कोणाला आपले अनुभव शेअर करायचे आहे त्यांनी या नंबरवरती शेअर करू शकता. दादांच्या शब्दात अनुभवाला सुरुवात करते. दादा म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन. खरं तर मी खूप नास्तिक होतो. मी कधीही देवाला मानले नाही, देव नाहीच असं मला वाटत होतं. मी खूप नॉनव्हेज खायचो, दारूही प्यायचो, खूप नास्तिक होतो. माझ्या एवढा नास्तिक या जगात कोणी नसेल असे मला वाटते. काय झालं ना की माझ्या घरची परिस्थिती ही खूप हालाकीची होती, खूप गरीब परिस्थिती होती. त्यामध्येच मला नाशिक येथे जॉब लागला. जॉब लागल्यानंतर मी आणि माझी फॅमिली तिथे शिफ्ट झालो. दिंडोरी प्रधान केंद्राच्या जवळपासच आम्ही रूम घेतली होती. आणि तिथे रूम घेतल्यानंतर मी एके दिवशी नवीनच असताना तिथे खूप जण येतात, लोक येतात म्हणून दर्शनासाठी जावं, तिथे नेमकी काय आहे हे बघण्यासाठी मला खरं तर जायचं होतं. सेवा वगैरे स्वामी हे मला काही करायचं नव्हतं. मी तिथे गेल्यानंतर मला एक वेगळीच ऊर्जा तिथे जाणवली. कुणाचं तरी अस्तित्व असल्यासारखं वाटलं. मनाला खूप शांती वाटली, खूप छान, खूप प्रसन्न वाटलं. तिथे खूप सेवा चालू होत्या आणि त्या रात्री तेथे भैरवचंडी होणार होती. भैरवचंडी ही सेवा मी पहिल्यांदाच ऐकली होती, पण मला तिथे मन लागत नव्हतं, पण छान वाटत होतं. त्यानंतर मी दुसऱ्या दिवशीही माझे पावलं नकळतपणे तिकडे वळले. मी ड्युटीवरून जाताना चला म्हटलं पुन्हा एकदा जाऊया, आणि तिथे गेल्यानंतर अचानकपणे मला तिथे आरती देण्यात आली. आरती आरती घेतल्यानंतर मनाला खूप छान वाटलं आणि खूप प्रसन्नही वाटत होतं. आ अचानकपणे एक शक्ती माझ्या अंगामध्ये संचार झाल्यासारखी वाटत होती. श्री स्वामी समर्थ नकळतपणे तोंडातून नाव येऊ लागलं. त्यानंतर माझा विश्वास हा वाढत होत गेला. त्यानंतर अशीच मी कधी कधी सेवेला जात होतो. तिथे जवळ असल्यामुळे तिथे नित्य रोज सेवा होते. रात्रीची सेवा तिथे रोज होते, त्याला नाईट सेवा असे म्हटले जातं. त्या सेवेमध्ये भैरवचंडी आणि जे काही माऊली सांगतात ते सेवा तिथे रोज होतात. आम्ही तिथे जाऊ लागलो आणि माझी जी काही चिडचिड होती, जे काही माझा राग होता तो हळूहळू शांत होऊ लागला. त्यानंतर दत्तजयंती सप्ताह तिथे होणार होता. सर्वत्र तयारी चालू होती आणि तिथे तयारी चालू असतानाच मला सांगण्यात आलं की दादा, तुम्ही रोज रात्री प्रहर सेवेसाठी येत जा आणि गुरुचरित्र आपल्याला हवनयुक्त करायचं आहे, त्यामुळे तुम्ही पाठी तीन वाजल्यापासनं इथे दरबारामध्ये हजेरी लावा असे तिथे मला सांगण्यात आलं. माझी ओढ होती की आता सेवा करायची, त्यामुळे मी सेवेला जाणार असे ठरवले. तसे मी पत्नीलाही सांगितले, पण काय झालं ना की माझी पत्नी मला विरोध करू लागली, तुम्ही जाऊ नका असं ती मला म्हणत होती, पण मी पत्नीचं ऐकलं नाही. पहाटे तीन वाजता मी उठलो आणि आंघोळ करून मी सेवेसाठी जाणार. तेवढ्यात पत्नी बोलली, आपण येथे नवीन आहोत आणि इथे फारशी ओळखही नाही, रात्रीची वेळ आहे आणि तुम्ही जाऊ नका, मला भीती वाटत आहे, छोटे मुलं घेऊन मी इथे नाही राहू शकत, असे ती मला त्या पहाटेच्या वेळी तीन वाजता बोलत होती. त्याचवेळीस आमचे थोडेसे भांडणंही झाले, पण म्हटलं की यावेळी भांडणं करणं योग्य नाही आणि इतर लोक काय म्हणतील याचा विचार करून मी माघार घेतली आणि झोपेचे नाटक केले. झोपेचे नाटक करून मी तिथे झोपून राहिलो. त्यानंतर माझी पत्नी ही झोपी गेली. पत्नी झोपी गेलेलं बघितल्यानंतर मी पुन्हा हळूच उठलो आणि दरवाजा उघडून बाहेर हळूच निघून गेलो. त्यावेळेस मी दरबारामध्ये माझी हजेरी लावली, माझी सेवा चालू झाली, माझे गुरुचरित्र पारायण, प्रहर सेवा या सर्व सेवा चालू झाल्या आणि माझी पत्नी ही सूम झोपलेली होती. त्याच वेळेस काय झालं की ती माझ्या पत्नीला मी तिथे झोपलेला दिसत होतो, पण प्रत्यक्षात मी दरबारात होतो. हे कसं झालं हे मलाही कळालं नाही. मी जेव्हा सकाळी सेवा करून घरी आलो तेव्हा पत्नी मला बोलली, तुम्ही किती वाजता केंद्रामध्ये गेला होतात हे मला अगोदर सांगा. त्यानंतर मी तिला बोललो की आपले भांडण झाल्यानंतर तू झोपल्यानंतर मी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये केंद्रामध्ये गेलो असेल. पत्नी म्हटली, हे शक्यच नाही, कारण तुम्ही इथे झोपलेले मला दिसत होता. हे ऐकल्यानंतर मी म्हटलो, नाही ग, तू माझ्याबरोबरच्या दुसऱ्या सेवेकऱ्यांनाही विचार की मी इथे होतो की तिथे होतो. मग त्यानंतर आम्ही ज्यावेळेस अंथरूण बघितलं त्यावेळेस त्या अंथरुणावरती एक वेगळा सुगंध येत होता, एक वेगळाच सुगंध अत्तराचा तिथे सुटला होता. त्यावेळेस पत्नी तिथेच ढसढस रडू लागली की प्रत्यक्षात स्वामी महाराज मिस्टरांच्या रूपामध्ये तेथे झोपले होते. स्वामींनी तिला हे सांगितलं की एखादा भक्त जर माझी सेवा करण्यासाठी तळमळत असेल, त्याला सेवा करायची असेल तर त्याला कोणीही थांबवू शकत नाही. त्याच्याकडनं मी प्रत्यक्षात सेवा करून घेतो हे या त्या स्वामींना तिला सांगायचं होतं. त्या अनुभवानंतर माझी पत्नीही महाराजांची खूप निस्सीम सेवा सेवेकरी झाली. ती महाराजांची खूप सेवा करू लागली. त्यानंतर माझं कुटुंब हे महाराजांच्या सेवेमध्ये गेलं. आता आम्ही रोज दरबारामध्ये जाऊन आरतीसाठी हजेरी लावतो आणि तिथे असणाऱ्या ज्या काही सेवा आहे त्या करतो आणि इतर लोकांना जी मार्गदर्शनाची सेवा आहे ती स्वामी आणि माऊली माझ्याकडून करून घेतात आणि नाईट सेवा ही माझ्याकडनं स्वामी करून घेतात. तिथे नाईट सेवेला जे सेवेकरी येतात त्यांना मार्गदर्शन करण्याचं काम स्वामी महाराज माझ्याकडून करून घेतात. खरंच माझ्या जीवनात जेव्हा स्वामी आले तेव्हापासून जीवनात जे अशक्य गोष्टी होत्या त्या सर्व शक्य झाल्या. अध्यात्माची गोडी लागली आणि जीवन बदलून गेलं. खरंच प्रत्येकाने श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा प्रीतीने जप करावा अशी तळमळून प्रत्येकाला प्रार्थना आहे. हा जप केल्यानंतर आयुष्यात किती बदल होतात हे बदल जाणून घेऊन अनुभव घेऊन सेवा करा. जो करेल सेवा त्याला मिळेल मेवा असे माऊली नेहमी म्हणतात. स्वामी पण म्हणायचे की शांततेच्या काळामध्ये जर घाम गाळला तर युद्धाच्या काळात रक्त सांडावे लागत नाही. तसेच जेव्हा आपल्यावरती दुःख नसतं, संकट नसतं, त्यावेळेस जर आपण महाराजांची सेवा केली, आपल्या बँकेत महाराजांची सेवेचा साठा ठेवला तर दुःखाच्या काळामध्ये तो सर्व साठा हा आपण वापरत असतो. त्यामुळे महाराजांची रोज सेवा करणं हे गरजेचं आहे. चला तर मग मा इथेच माझा अनुभव थांबवतो. बघा स्वामी भक्तांनो, तुम्हाला या दादांचा अनुभव कसा वाटला तर नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.